बटाटे आणि हे हिरवी मिरची जरा बारीक करायला पाहिजे अजून, आणि जिरं आणि मीठ. बटाटे साफ करायचे. बटाटे साफ झाल्यानंतर अजिनोमोटो आणि परत त्याला काय म्हणतात, दुसरं काय तर म्हणतात त्याला, अजिनोमोटो आणि दुसरं काय, निंबू का फूल म्हणतात, ते टाकायचं. बोलायला लागले काय बोलू आणि काय नको असं झाले मला. एवढा उन्हाचा त्रास व्हायला लागलाय मला, खूप त्रास. खाली जाऊन बटाटे घेऊन आले, घरात काय नव्हतं, बटाटे आणले, हिरवी मिरची आणली आणि जिरं, हिरवी मिरची, हे सगळे बटाटे साफ करून स्वच्छ. आणि एकतर पाण्याचा प्रॉब्लेम आमच्याकडे, खूप पाण्याचा प्रॉब्लेम. काय व्हिडिओ करायचा आणि काय, मला तर खूप हौस आहे असं बनवायचे, खूप आवड आहे, पण काय ते पाण्यामुळं मला काहीही बनवता आलं नाही ह्या वर्षी. फक्त हा काल मुलगा म्हणाला, मम्मी ते पापड तू बनवली नाही का, म्हणून मी हे पापड अर्जंट आत्ताच्या आत्ता मी भिजत ठेवलेत साबुदाणे आणि बटाटे बॉईल केलेत. आणि हे पापड मी साबुदाणे घेतले धुवून, साबुदाणे पहिले सुके ड्राय याला केलेत, मशीनला लावलेत, मिक्सरला बारीक करून घेतलेत अवघड धबड, हे मिक्सरला अवघड धबड हे बारीक करून घेतलेत आणि ते भिजवून ठेवलेत, असे पाणी टाकून भिजवून ठेवलेत. आणि भिजवून ठेवल्यानंतर पहिले हे मिक्सरमधून काढून घेतलेत, मिक्सरमध्ये अवघड धबड दळून घेतलेत. आणि बटाटा बॉईल केला, बटाटा बॉईल करून त्यामध्ये असे बटाटे कुस्करून टाकलेत बारीक करून. आणि अद्रक उपवासासाठी मी अद्रक नाही टाकलेला, जिरं, हिरवी मिरची, मीठ हे मिक्सरमध्ये मी काढून घेतलेलं आहे. तर आता ते मिक्स करणार आहे. माझ्या मुलाला, हे दोन्ही मुलांना माझ्या आवडते, सुनबाईला काही आवडत नाही, तिला फक्त विकतच आवडतं. ती म्हणते घरात कोण झंझट करते, असं भांडी घासत बसायला कशाला पाहिजे, म्हणून मी बोल बोल म्हणलं काय बोलू मग.
किती बटाटे घेतले तुम्ही?
4 बटाटे.
आणि साबुदाणे किती घेतले?
अंदाजाने घेतले ते 1 वाटी साबुदाणे.
एक वाटी. छोटी की मोठी की
मोठी, मोठी वाटी.
त्यात तुम्ही मीठ वगैरे कशात नाही टाकलं?
मीठ, हिरवी मिरची आणि जिरं मिक्सरमध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे टाकायचं. जरासे पहिले बटाटे बारीक करून घेते. आणि अजिनोमोटो टाकतात ते निंबू का फूल, ते मी आता टाकणार नाही कारण माझ्याकडे नाही आहे. त्यामुळे पापड काय सफेद होतात चांगले, बटाट्याचा कलर येत नाही, व्हाईट होतात. पण आता मला वेळ नाही खाली जाऊन घेऊन यायला, मी असेच आता बनवून टाकते सुकत. त्यानं काय फक्त कलरच वेगळा होतो लिंबूच्या फुलाने.
दुसरं काही हे नाही. आंबटपणा पण येतो थोडासा. झालं. ह्या पापडाला लाटणं पोळपट काय नको, थोड्या वेळा लगेच होतात पटापट. जास्त मेहनत करायला गरज नाही, मेहनत करायचं काही हे नाही जास्त. हे बारीक करून साबुदाणे जास्त घ्यायचा, बटाटा कमी घ्यायचा, दोन्ही एकजीव करायचे गोळे करून.
पण शुगरवाले पेशंट खाऊ नाही शकत ना.
हा खाऊ शकतात, तसं काय नाही.
बटाटा आहे त्याच्यात.
बटाटा असला तर एवढं काय शुगर शुगर म्हणून शरीरात थोडी तर शुगर जायलाच पाहिजे. नुसतंच एकदमच कारलंच खात बसलात तर तुम्हाला ते काय हे नाही, शरीराला सगळंच पाहिजे. शुगरच्या माणसांना सुद्धा थोडं तर हे पाहिजेच ना. नुसतंच कारलं खाल्लं तर काय ते बरं आहे का? शरीरात सगळं हे पाहिजेच. माझ्या मते, डॉक्टरच्या मते माहित नाही मला, पण माझा अनुभव आहे तसं. थोडी तर शुगर लागतेच ना. नॅचरल शुगर गेले तर काय नाही, अशी दुसरी शुगर खायला नको. बटाट्यातून किंवा फळातून ती शुगर जास्त नाही, पण थोडीफार चालते. पापड आपण किती, एक नाही तर दोन खाणार, एवढे काय पापड काय खात बसणार आहे का? दोन पापडात किती असणार बटाट्यात शुगर? असं माझं म्हणणं आहे. डॉक्टरच्या हिशोबाने तुम्ही खा, मी सांगते म्हणून नाही. तुम्हाला पथ्य असेल तर तुम्ही खाऊ नका. हे जरा मारून अजून हे करून घ्यायला पाहिजे, बारीक जरा जाड झालेलं आहे. हे हिरवी मिरची आणि जिरं झालेलं नाही, परत एकदा मिक्सरमधून काढावं लागेल. आता सुंदर कलर येणार आता मिरची टाकल्यानंतर, पण एक जीव मात्र बरोबर करायला पाहिजे त्याला, नाहीतर उगाचच एकीकडे बटाटा आणि एकीकडे साबुदाणा हे चालणार नाही. असं बरोबर मिक्स पाहिजे आणि क्वांटिटी पण बरोबर पाहिजे. जास्त बटाटा असला तर ते बरोबर नाही. साबुदाणा एक वेळ जास्त असेल तर चालेल. एक वाटी साबुदाणा आणि 3 बटाटे मिडियम आकाराचे. आले मी हे मिक्सर करते. हा, हे मीठ, जिरं आणि हिरवी मिरची मिक्स केलेलं आहे. मिक्सरमधून काढले अवघड जवळ, जास्त बारीक करायचं नाही, नंतर जिऱ्याचा कलर ब्राऊन येतो त्याच्यावरती, जास्त डार्क काळपट कलर येतो जिऱ्याचा. झालं, हे मिक्स करून घेऊया. किती सुंदर दिसतो कलर. आणि आम्ही टाक्या ठेवलेल्या आहेत गरम कर, त्याच्यावरच आम्ही सुकट टाकणार आहोत.
हे एकजीव करून घ्यायचं. मीठ कमी जास्त बघायचं. पाहिजे तर मीठ, लिंबू टाकायचं असेल तर टाकू शकताय कलरसाठी, कलर व्हाईट व्हायसाठी. आंबट नको म्हणून मी टाकत नाही. कलरचं एवढं काही हे नाही आहे, कलर तर चांगला येणारच आहे. जरा बस झालं. मी आता तुम्हाला बनवून दाखवते. वाया जायला नको. बस हो गया. असं असं हे करायचं, असं हळूच जरासं वगैरे गेलेलं आहे ठेवून ठेवून.
पापडाचं मशीन.
हे पापडाचं मशीन आहे आणि ही पिशवी दुधाची आहे, आरोग्य दुधाची. तर ही पिशवी कापताना नेहमी जॉईंटमधून कापा अशी. ही मी चुकीची कापलेली, आता दुसरी मी कापत नाही, कारण जॉईंटमुळं ते पापडाला डिझाईन येते वेगळीच. हे असे तेल लावून घ्यायचं. हा गोळा करायचा, हा गोळा असा ठेवायचा आणि हे वापरलं नाही त्यामुळं जरा टाईट झालं बस. पापडाला वास येतो, पण कदाचित तसं ते जॉईंटमध्ये मी आलेले आहे त्यामुळं ते पापड दुसरी पिशवीच घ्यावी लागेल प्लास्टिक. जास्त प्रेस केल्यामुळे पण पापड तुटू शकतो. हा बघा, नाही आहे हे पिशवीच्या जॉईंटमुळे जास्त प्रॉब्लेम होणार नाही मला. आता दुसरं प्लॅस्टिक घ्यायला मला बराच वेळ लागेल शोधायला. तेल जास्त वापरू नका. असं एक जण लाटाय, असं दाबायला आणि एक जण असं टाकायला. हे उपवासाचे पापड आहेत हा, उपवासाला हे पापड, याला जास्त मेहनत नाही आहे. जास्त प्रेस केला जास्तच मोठा होतो, पडल्यानंतर तुटू शकतो. आता 2-3 झाले, तर हा चौथा पापड. जास्त ऊन लागतं त्याला, त्या पापडाला सुकवायला. मी बाल्कनीतच टाकलेले आहेत सुकत.
आता ऊन असेल तसं, नाहीतर एका दिवसात 2 दिवसात पण सुकू शकतात. काय?
आपण हे नवीन पिशवीवर ट्राय करतो.
आता आपण हे नवीन घेतलेलं आहे, ते जरा पॅकिंगची पिशवीमध्ये जॉईंट आलेलं आहे आणि जॉईंटमुळे पापड प्रेस केल्यावरती फाटतो आणि म्हणून मी ही दुसरी पिशवी प्लास्टिक घेतलेलं आहे. हा बघा पापड किती सुंदर आहे. आता टेरेसवर 7 वाजता जाऊन पापड बनवायचे, 4-4 5-5 किलोचं. माझी मुलं लहान होते 7वीला, तेव्हा माझी मुलं, एक मुलगा प्रेस करायचा, एक मुलगा टाकायचा आणि मी गोळे करून द्यायची. आमचे पापड 5 किलोचे एका तासात आमचे पापड बनवून तयार व्हायचे. पण आता मुलं मोठी झालीत, एक डॉक्टर, एक LLB CS, त्यामुळे मला एकटीलाच करावं लागलं. आणि मुलांना विकतचे पापड आवडत नाहीत, माझेच हात घरी बनवलेलेच पापड आवडतात. विकतचे पापड त्यांना आवडत नाही, डॉक्टरला आवडत नाही आणि मोठ्यांना पण नाही आवडत. तेल सारखं सारखं लावायची गरज नाही आहे आता. बरेच पापड आता हे मी थोडेसे ट्रायलसाठी केलेत, कारण मला तेवढं होत पण नाही आणि आमच्याकडे बिल्डिंगमध्ये सुकट टाकायला देत नाही. मोठं टावर आहे, सोसायटीमध्ये टाकायची नाही सुकत पापड, काही सुकवायचं नाही लोणचं, सगळं घरीच करायचं असं आमच्या बिल्डिंगमध्ये नियम आहेत. त्यामुळे मला घरीच बाल्कनी, छोटीशी बाल्कनी, त्यामध्येच करावं लागतं. पण मला आवडतात हे पापड. हे उपवासासाठी पण पापड चांगले आहेत आणि बनवायला पण सोपे, कोणीही बनवू शकतो, कोणीही. खायला पण चांगले, उपवासासाठी पण चांगले. आपण दररोज पण खाऊ शकतो. साबुदाणा आणि बटाटा आहे यामध्ये. मी एकदाच तेल लावून घेतलेलं आहे आता. आता सारखं सारखं तेल लावत नाही आहे, कारण जास्त तेल लावलं ना जुने पापड होतील ना, जास्त दिवस वर्षभर टिकवायचे असतील ना तर मग त्या तेलाचा वास येतो त्या पापडाला, म्हणून मी जास्त तेल वापरत नाही. हे मशीन मी 150 रुपयाला घेतलेलं, आता कितीला येते माहीत नाही आहे. 150 रुपयाला मशीन घेतलेलं, 150 नाही 300. पूर्वी घेतलेलं 150ला, आता घेतलं 300. जे घेतलं होतं ते बहिणीला दिलं 150चं आणि आता हे 300चं मी आणलं. 4 वर्षापूर्वी आणलेलं आहे.
बाहेरचे पण मी पापड बनवून दिलेले आहेत खूप. तांदळाच्या खिच्या खूप बनवून दिलेले. पण विकत म्हणजे आजूबाजूवाल्यांनाच मी देत आहे. आमच्या बाजूचेच म्हणायचे तर आम्हाला द्या 2 किलो पापड बनवून. मग असं बोलल्यानंतर आमची आजी होती एक, ती म्हणायची मला दे गं 2 किलो बनवून, 2-3 किलो. मग असं करत करत मी बनवून द्यायचे. मी मुलं लहान होती तेव्हा बाहेर गेली स्कूल कॉलेजला तर मी एकटी असायचे. मग मला वेळ असायचा तेव्हा मला ताकद पण होती म्हणून मी बनवायचे. आता मी माझ्यासाठी बनवू शकत नाही, स्वतःसाठी बनवू शकत नाही. ते पण बरोबर आहे ना, ऑर्डर देऊ शकतात ना. याला ऊन जास्त लागतं, ऊन 2 दिवस सुकव टाकलं ना.
कोणी मागितले तर तुम्ही देऊ शकता ना ऑर्डर?
हा, हे पापड देऊ शकते कारण मला जास्त ताकद द्यावी लागत नाही ना.
फॅन खाली पण सुकतो ना?
नाही, थोडं ऊन लावून मग फॅन खाली सुकणार.
मग आता समजा कोणी ऑर्डर दिली तर कसं मग?
घेऊ शकते थोडं बाल्कनीत, 3 बाल्कनीत.
पाऊस येईल ना?
आता नाही, आता पावसात कसं घेणार? पाऊस नसेल तर घेईन. आता पाऊस आल्यानंतर बंदच, दिवाळीनंतर मग. पण हे पापड स्वच्छ म्हणजे आम्ही घरी बनवलेलं स्वच्छ, त्याने पाणी फिल्टरचं वापरलेलं आहे, स्वच्छ पाण्यात बटाटे स्वच्छ. विकतचे कसे काय पण कसे पण करतात, म्हणून आम्ही विकत आणत पण नाही आणि विकतचे घेत खात पण नाही. माझ्या मुलाला घरातलेच आवडतात. एक साईजचे होतात हे पापड, एकच साईज. आता पण झाले असते पण मला एवढं फास्ट हात नाही चालत माझा. झालेत आता थोडेसे टॅरेसवर होतात.
काय बोलतोय?
खूप बनवायचे पापड, एवढेसे मला काहीच वाटायचं नाही. फटाफट मुलं पट दाबून द्यायचे. नाही, हे बघा आता थोडेसेच राहिलेले आहेत, सगळे झालेले आहेत. सुकल्यानंतर एकदम हलके होतात. आता तुम्हाला वाटत असेल जड जाड जाड वाट झालेत आता. चाकून बघितले नाहीत आपण, मीठ मीठ काय अंदाजानेच घातलं. मोडायला लागेल. पापड सेल करू शकते. आता हा गेला उन्हाळा, तांदळाचे पापड खिच्या खूप.
आपले सबस्क्रायबर
हा,
तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर त्यांनी करा प्लीज.
4, 5, 6. आता थोडेसेच राहिलेले. जरा ऊन जास्त पाहिजे, कडक उन्हात सुकले ना मग बरं वाटतं. पण काय करणार, जसं असेल तसं वेळ येईल तसं राहावं लागतं. आमच्या जुन्या बिल्डिंगमध्ये खूप ऊन असायचं. किती वाजले? अर्धा तास पण नाही लागले, 20 मिनिटात पापड झाले. हे पापड खूप महाग आहेत विकायला. मला मेहनत आहे थोडी, बॉईल करा, मिक्सरमध्ये हे करा, पण खायला चांगले आहेत.
माझ्या डीमार्टमधून नका आणू ना पापड.
नाही, आणि हे एवढे पुरणार आहेत आपल्याला. हे पापड जास्त खातात, हे पुरत नाहीत आम्हाला पापड, खूप पापड लागतात. डीमार्टचे पापड संपत नाहीत आणि हे पापड आम्हाला कमी पडतात, पुरत नाहीत, कारण हे जास्त खातात. सोड्याचे पापड खात नाहीत. ह्यामध्ये सोडा वगैरे काय नाही, फक्त मीठ, मिरची आणि जिरं.
अजिनोमोटो नाही टाकला?
नाही टाकलं. अजिनोमोटो टाकतात ते सफेद येतात पापड, जास्त व्हाईट उठतात, कलर खूप सुंदर दिसतो, म्हणून ते अजिनोमोटो टाकायचं. झाले, 2 पापड राहिले. आता पुढच्या वर्षी भेटू. पुढच्या वर्षी मी खूप बनवेन, थोडेसे बनवते.
मला हे तरी सुकून द्या. तर अशा प्रकारे
अशा प्रकारे आमचे पापड, साबुदाणा उपवासाचे पापड तयार झालेले आहेत. जर ऑर्डर द्यायचीच असेल तर पावसाच्या आधी घेतली जाईल, नाहीतर नाही.
थोड्या दिवसांनी काही तळलेले काही टाकणार नाही.
सुकल्यानंतर. असे पापड विकत नाही मिळत. Thank you. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आवडला असेल तर thanks बोला.